डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची जम्बो कार्यकारिणी जाहीर. पुणे जिल्हा अध्यक्षपदी गणेश हुंबे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्षपदी प्रशांत साळुंखे तर पुणे शहर अध्यक्षपदी महेश टेळे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र यांची पुणे जिल्ह्यासाठी नवीन जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. या कार्यकारिणीत पुणे जिल्हा अध्यक्षपदी गणेश हुंबे, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्षपदी प्रशांत साळुंखे तर पुणे शहर अध्यक्षपदी महेश टळे यांची निवड करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील रहाटणी या ठिकाणी नामांकित कुणाल हॉटेलमध्ये संघटनेची कार्यकारिणी बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे संस्थापक ज्येष्ठ पत्रकार राजा माने होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पक्षाचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शत्रुघ्न काटे उपस्थित होते. यावेळी उपस्थित पदाधिकारी व पत्रकारांना संबोधित करताना राजा माने म्हणाले की डिजिटल मीडियाच्या वाढत्या प्रभावामुळे पत्रकारितेच्या क्षेत्रात नवीन आव्हाने आणि संधी निर्माण झाल्या. या पार्श्वभूमीवर डिजिटल मीडियातील पत्रकारांनाही प्रिंट मीडियाप्रमाणे स्वतंत्र दर्जा मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या हितासाठी विविध कल्याणकारी योजना राबविण्यासाठी संघटना कटिबद्ध आहे. या कार्यकारिणीच्या निवडीमुळे पुणे जिल्ह्यातील डिजिटल मीडियाच्या क्षेत्रात कार्यरत पत्रकारांना नवीन दिशा आणि बळ मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी बोलताना भाजप शहर अध्यक्ष शत्रुघ्न काटे म्हणाले की मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून पहिला स्तंभ आहे. इतर तिन्ही स्तंभ त्यावर अवलंबून आहेत. आज राज्यात साडेबारा हजारहून अधिक सदस्य असलेली ही संघटना निश्चितपणे पत्रकारांच्या हितासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी महत्त्वपूर्ण काम करत आहे. संघटनेतील सर्वच पत्रकार अतिशय निर्भीडपणे आपली ठोस भूमिका मांडत आहेत. त्यांच्यामुळे राजकीय मंडळी आणि प्रशासनावर अंकुश राहत असून शहराच्या आणि नागरिकांच्या हितासाठी असलेल्या चांगल्या गोष्टींना देखील मीडियानं चांगली प्रसिद्धी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करत सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केले. यावेळी संघटनेचे सचिव महेश कुगावकर, उपाध्यक्ष नंदकुमार सावंत, प्रदेश उपाध्यक्ष सतीश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, राज्य संघटक अमोल पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन सोमनाथ नाडे तर आभार प्रदर्शन यशोदा नाईकवाडे यांनी केले.